नर्मदे हर. आज परिक्रमेचा आमचा 70वा दिवस आहे. देवरी कला हा गाव आहे, जिल्हा दिंडोरी, मध्य प्रदेश. हे बघा, हे आमचे परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. हे आमचं भोजन सम्राट. या डिलीट झाला.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हे आपले नाशिक जिल्ह्यातले आहेत.
नर्मदे हर.
दिंडोरी तालुका. नर्मदे हर बाबा. ते डिलीट झालं मग.
असं आहे का? बरं, मग काढा अजून दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
हा. मी आपला रमेश माऊली वारगळे मुरबाडकर. हा गुरुकुल आहे. हा नर्मदा मायाचं मंदिर आहे. हा मायाचं मंदिर आहे. नर्मदा मैया की जय. आज इथे आम्ही गुरुकुलमध्ये मुक्कामला थांबलेले आहेत. वैदिक गुरुकुल.
आता पंचकडे पाहू नका.
हे आमचे अर्धे अर्धे परिक्रमावासी या बाजूला आहेत. तो रूम भरला आहे तिकडं. या माई आहेत आपल्या, या आमच्या जोडीला आहेत हा का? नाही आहेत, 2 दिवस मैयाने ठेवल्या तर ठीक. काय भरोसा आहे नाही का?